हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचार दरम्यान हदगाव येथे सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेला हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी घेतलेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहूयात, नागरिक काय म्हणतात.
उद्धव साहेबांची सभा अत्यंत प्रचंड उत्साहामध्ये झालेली आहे. त्याचं एकमेव कारण असं की महाराष्ट्रामधली संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, कर्मचारी, सगळे तरुण, महिला सगळे त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळं उद्धव साहेब साहेबांवर असलेला विश्वास आणि त्यांनी जे अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये अडीच वर्ष जे सरकार चालवलं होतं आघाडीचं, त्याच्यातलं जे त्यांचं प्रामाणिकपणे केलेलं कार्य आहे त्या कार्याचा त्या ठिकाणी पोचपावती म्हणून आज या ठिकाणी एवढी मोठी गर्दी झालेली आहे. हे असणारा उद्धव साहेबांवरचा असणारा विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी एवढी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
मी दिनेश आडे, मी किनवट तालुक्यावरून इथं उद्धव साहेबांच्या सभेला ऐकण्यासाठी आलोय. माझ्या माझा स्वतःच माझ्या चार एकरचा सातबारा आहे. आमची दोन लाखाचं कर्ज माफ झालं आणि मी पाहतोय सरकारमध्ये प्रचार करताना सर्व लोकांचं म्हणणं आहे की माझं सर्वसामान्य माणसाचं कर्ज माफ झालं दोन लाखापर्यंत. तर उद्धव साहेबाला एवढा प्रचंड मोठा सम एकदम चांगली लाट आहे उद्धव साहेबांसाठी. तर उद्धव साहेब नक्कीच निवडून येतील आणि नागेश पाटील आष्टीकर साहेब सुद्धा चांगल्या प्रकारे निवडून येतील. आणि ही इंडिया आघाडी आहे, ही इंडिया आघाडी खूप चांगल्या पद्धतीने आहे. हा बीजेपी सरकार खरंच संविधान बदलण्यासाठी तयार आहे. मागील जो ग्रामीण भागाचा जो कणा आहे, जो विकासाचा, जो स्थानिक स्वराज्य संस्था मागील चार वर्षापासून झाला नाही, याच्याकडे लक्ष देत नाही बीजेपी सरकार. जो आपला ग्रामीण भागाचा केंद्रबिंदू समजला जातो विकासाचा, तो चार वर्षापासून विकासापासून वंचित आहे. उद्धव साहेब नक्कीच निवडून येतील. हा संविधान त्यांना बदलू देणार नाही. यासाठी सर्वसामान्य सर्व शेतकरी यासाठी संविधान वाचवण्यासाठी उद्धव साहेबांना हात बळकट करण्यासाठी सर्व इच्छुक आहेत. तरी उद्धव साहेब नागेश पाटील आष्टीकरांना प्रचंड मतांनी निवडणूक निवडून देतील हीच शाश्वती देतो.